पटकन होणारे सर्वात सोपे आणि शिलाई बाहेर न दिसणारे लटकन इथं बघणार आहोत. कपडा पातळ असल्यामुळे इथं डबल कपडा घेतलेला आहे. डायमंड आकार किंवा चौकोनी आकारात कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. एका कोपऱ्यावरती दोरी ठेवायची आणि दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत आपण इथं शिलाई घेणार आहोत. जसे आपण साधे लटकन बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला इथं दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत शिलाई मारायची आहे. आता दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत शिलाई मारल्यानंतर तो कोपरा आपल्याला उचलायचा आहे आणि जिथून आपण दोरी ठेवली होती, सुरुवात केली होती, तिथपर्यंत आपल्याला डबल फोल्ड करून त्यावरती आपल्याला एक शिलाई घ्यायची आहे. आता इथं शिलाई मारल्यानंतर शिलाई तुम्ही इथं डबलसुद्धा मारू शकता पॅक करण्यासाठी. नंतर आपल्याला ती दोरी आपण जिथून सुरुवात केली होती तिथपर्यंत दोरी ओढायची आपल्याला. तर खालचा शिल्लकचा जो भाग राहिलेला आहे तर 1 ते 1.5 इंचावरती मार्क करायचं आहे. आता तुमच्या लटकनच्या साईजवरती आहे, फक्त आपला जो आतला भाग आहे तो आपला बाहेर निघाला पाहिजे इतपत आपल्याला फॅब्रिक ओपन ठेवायचं आहे आणि अशी सरळ आपल्याला शिलाई मारून घ्यायची, आडवी शिलाई मारून घ्यायची आहे सरळ. फक्त आपला आतला जो कापड आहे तो बाहेर निघायला हवा या पद्धतीने आपल्याला ओपन फॅब्रिक ठेवायचं आहे आणि बाकीचा भाग कटिंग करून टाकायचा आहे. यानंतर आपण जे आतला फॅब्रिक आहे आपलं ते आपण बाहेर काढून घेऊया. तिथे बघू शकता आपल्याला इतपत आपल्याला फॅब्रिक ओपन ठेवायचं आहे, शिलाई पॅक करायची नाही पूर्ण, आणि ते आपलं आतलं फॅब्रिक आहे ते बाहेर काढून घ्यायचं आहे. फक्त आपण जे आतलं फॅब्रिक काढणार आहोत ते फक्त सावकाश काढायचे, म्हणजे कपडा एखादा कापड जर वितळ असेल तर तो फाटण्याची शक्यता असते, उसवायची शक्यता असते आपली शिलाई जवळून, त्यामुळे तो एकदम हळूवार काढायचा आहे. तर या ठिकाणी आपल्या जो आपण चौकोनी कापड कटिंग केला होता किंवा डायमंड आकारात कटिंग केला होता तशा पद्धतीने आपले लटकन तयार होतात. आणि बघू शकता आपली शिलाईसुद्धा इथे आतमध्ये दाबली गेलेली आहेत आणि छान असे आपले लटकन तयार होतात. जे डेली यूजच्या ब्लाऊजवरती आपण असे लटकन बनवतो, कित्येक महिला असे लटकन बनवतात जे डेली यूजच्या ब्लाऊजसाठी एक एक सिंगल असे लटकन बनवतात. अशा पद्धतीने सुंदर पद्धतीने लटकन तयार होतात आणि सोपेसुद्धा आहे. तर धन्यवाद.